भारताच्या शेजारी असलेल्या अनेक राष्ट्रांमध्ये अलीकडच्या काळात अनेकविध घडामोडी घडल्या आहेत, घडतायत. त्यापैकी काही घडामोडी या आपल्या भारतासाठी अनुकूल तर काही मात्र प्रतिकूल ठरतील की काय अशी शंका निर्माण करणाऱ्या आहेत. पाकिस्तान आणि चीन यांच्याशी असलेले भारताचे संबंध हा भारतासाठी अनेकदा डोकेदुखीचाच विषय ठरतो. त्यातच मालदीव आणि अफगाणिस्तान आणि नेपाळमध्ये देखील घडलेल्या आणि घडत असलेल्या काही घडामोडीसुद्धा भारतासाठी अलीकडच्या काळात निश्चितच त्रासदायक ठरल्या आहेत. या पार्श्वभूमीवर भारताचा जुना मित्र असलेल्या श्रीलंकेमध्ये अगदी अलीकडेच म्हणजे अगदी नव्यानंच सत्तेत आलेल्या सरकारनं घेतलेली भूमिका ही मात्र भारतासाठी खचितच अत्यंत दिलासादायक अशाच स्वरूपाची घटना ठरली आहे असं म्हणावं लागतं. श्रीलंकेच्या राष्ट्रपती पदावर विराजमान झाल्यानंतर आपल्या पहिल्याच परदेश दौऱ्यासाठी भारताची निवड करून श्रीलंकेचे नवे राष्ट्रपती अनुरा दिसानायके यांनी फार मोठा संकेत सर्वांना दिलाय, जगाला दिलाय, अगदी चीनला देखील दिलाय. भारत हा त्यांच्यासाठी म्हणजे श्रीलंकेसाठी महत्त्वाचा देश आहे याबाबतचा अत्यंत सुस्पष्ट असा संदेश आपल्या या पहिल्याच परदेश दौऱ्याच्या माध्यमातून त्यांनी चीनसह संपूर्ण जगाला दिलाय. या आधीच्या सरकारांच्या कार्यकाळात चीनशी प्रस्थापित झालेले संबंध कायम ठेवून सुद्धा भारताशी श्रीलंकेला सौहार्दपूर्ण संबंध कायम ठेवायचे असल्याचा सुस्पष्ट निर्वाळाच दिसानायके यांनी दिला असल्यामुळे ही घटना अत्यंत महत्त्वपूर्ण अशी मानली जाते. मुळातच श्रीलंका हा हिंदी महासागरात स्थित असलेला एक बेट स्वरूपातला देश आहे. केवळ सुमारे सव्वा दोन कोटी लोकसंख्या असलेला हा श्रीलंका देश भौगोलिक कारणांमुळे भारत आणि चीन या दोन्हीही देशांसाठी नेहमीच खूपच महत्त्वाचा ठरलेला आहे आणि ही बाब सर्वांना माहिती झालेली आहे. श्रीलंकेच्या राष्ट्रपती पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर अनुरा कुमारा दिसानायके यांनी आपला पहिलाच परदेश दौरा करण्यासाठी जाणीवपूर्वक भारताची निवड केली होती. अगदी वरकरणी विचार केला तर या घटनेचं महत्त्व लक्षात येणं तसं कठीण आहे. मात्र त्यामागे अनेक कंगोरे जोडले गेले असल्यामुळे दिसानायके यांचा म्हणजे श्रीलंकेच्या नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्षांचा हा दौरा फार महत्त्वाचा ठरला आहे. या दौऱ्याच्या अखेरीस भारत आणि श्रीलंका या उभय देशांच्या वतीनं प्रसारित करण्यात आलेल्या संयुक्त निवेदनातली सकारात्मकता जर आपण विचारात घेतली तर या दोन्ही देशांमधला व्यापक आर्थिक आणि धोरणात्मक संबंध सुधारण्याचा हा प्रारंभ आहे लक्षात येतं. किंबहुना नजीकच्या भविष्यात भविष्यात नव्यानं एक वेगळी सुरुवात या दोन देशांमधल्या संबंधांमध्ये होऊ शकते असा चांगला आशावाद हा आता व्यक्त करण्यात येतोय. भारताच्या सुरक्षेसाठी आणि प्रादेशिक स्थैर्यासाठी सुद्धा प्रतिकूल ठरू शकेल अशा कोणत्याही प्रकारे आपल्या म्हणजेच श्रीलंकेच्या भूभागाचा वापर करण्यास किंवा करू देण्यास कोणालाही अनुमती न देण्याच्या श्रीलंकेच्या भूमिकेचा राष्ट्रपती दिसानायके यांनी आपल्या या भारत दौऱ्याच्या निमित्तानं जाहीररित्या पुनरुच्चार केलाय. पुनरुच्चार मी जाणीवपूर्वक म्हणतो कारण यापूर्वी सुद्धा त्यांनी हे विधान अलीकडेच केलं होतं, निवडीनंतर केलं होतं. या दौऱ्याच्या सांगतेच्या प्रसंगी प्रसारित करण्यात आलेल्या संयुक्त निवेदनाच्या माध्यमातून सुद्धा ही बाब अगदी ठळकपणाने अधोरेखित करण्यात आलेली आहे. आता यामागची पार्श्वभूमी नीट समजावून घेतल्याशिवाय ही बाब आणि तिचं गांभीर्य तसं लक्षात येऊ येऊ शकणार नाही. चीनची तथाकथित संशोधक जहाज, सो कॉल्ड तथाकथित संशोधक जहाज वारंवार श्रीलंकेत येत असतात. हं, साहजिकच भारताकडून या सर्व चीनी जहाजांकडं संशयानंच पाहिलं जातं. अगदी उघडपणे चीन समर्थक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नवनिर्वाचित श्रीलंकन राष्ट्रपतींनी ही भूमिका स्पष्टपणे मांडणं ही बाब खरंच निश्चितपणाने खचितच भारताला मोठा दिलासा देणारी ठरली असून दिसानायके यांच्या या भारत भेटीचं, भारत दौऱ्याचं सर्वाधिक प्रमुख फलित काय असं जर विचारलं तर हे त्याचं प्रमुख फलित म्हणून सांगता येईल. इतकी भारतासाठी ही मोठी दिलासादायक बाब ठरली आहे. या दौऱ्यामध्ये अनेक महत्त्वपूर्ण करारांवर या दोन्ही देशांकडून म्हणजे भारताकडून आणि श्रीलंकेकडून स्वाक्षऱ्या करण्यात आल्या आहेत.
भारतीय गृहनिर्माण प्रकल्पाचा तिसरा आणि चौथा टप्पा, तीन बेटांचा हायब्रिड रिन्युएबल एनर्जी प्रकल्प आणि संपूर्ण श्रीलंकेतल्या उच्च प्रभाव समुदायाचा विकास प्रकल्प यासारखे सध्या सुरू असलेले प्रकल्प, म्हणजे आता जे काम त्यांचं सुरू आहे असे सर्व सुरू असलेले प्रकल्प निर्धारित वेळेवर पूर्ण करण्यासाठी दोन्हीही देशांनी एकत्रितपणे यापुढेही काम करण्यास सहमती दर्शवलेली आहे. त्याबाबत करार आता करण्यात आलेले आहेत. भौतिक कनेक्टिव्हिटीच्या संदर्भात या निमित्तानं म्हणजे या दिसानायके यांच्या पहिल्याच भारत दौऱ्यामध्ये महत्त्वपूर्ण स्वरूपाची चर्चा घडून आलेली आहे. नागापट्टिनम आणि कानकेसंथुराई यांच्या दरम्यान प्रवासी फेरी पुन्हा सुरू करण्याबाबत, पुन्हा सुरू करायची हा निर्णय तर झालाच आहे, पण याबरोबरच उभय देशांच्या संबंधित अधिकाऱ्यांनी रामेश्वरम आणि तलाई मन्नार या दरम्यान प्रवासी फेरी सेवा लवकर सुरू करण्याच्या दिशेनं काम करावं याबाबतही अत्यंत महत्त्वपूर्ण अशी सहमती याच भारत दौऱ्यामध्ये दर्शवण्यात आलेली आहे. दोन्ही देशांकडनं ही तयारी दाखवण्यात आलेली आहे, उत्सुकताही दाखवण्यात आलेली आहे. श्रीलंकेची संरक्षण क्षमता वाढवण्यासाठी संरक्षण प्लॅटफॉर्म आणि मालमत्तेची तरतूद करणं आणि संयुक्त सराव करणं, सागरी पाळत ठेवणं आणि संरक्षण विषयक संवाद आणि देवाणघेवाण यांच्या माध्यमातून दोन्ही देशांमधला हा सहयोग अधिक वाढवण्यासाठी सुद्धा किंवा वाढवण्यावरही या दौऱ्यामध्ये दोन्ही देशांमध्ये सहमती झालेली आहे. त्याबाबत स्वाक्षऱ्या रीतसर करण्यात आलेल्या आहेत, म्हणजे अधिकृत करारही आता झालेला आहे. खरं तर मनानं चीनसाठी अनुकूल असलेले राष्ट्रपती अशीच प्रारंभिक प्रतिमा असलेल्या अनुरा कुमारा दिसानायके यांची पार्श्वभूमी लक्षात घेणं आवश्यक आहे. विद्यार्थी दशेपासूनच ते जनता विमुक्ती पेरुमना म्हणजेच जे व्ही पी या श्रीलंकेतल्या राजकीय पक्षाच्या माध्यमातून श्रीलंकेत राजकीय क्षेत्रात सक्रिय राहिलेले आहेत. मार्क्स आणि लेनिन यांच्या विचारांनी प्रभावित झालेल्या म्हणजेच डाव्या विचारसरणीच्या या पक्षानं सन एकोणीसशे एकाहत्तर मध्ये आणि त्यानंतर सन एकोणीसशे शहाऐंशी मध्ये श्रीलंकेतल्या तत्कालीन सरकारच्या विरोधात सशस्त्र लढा उभारलेला होता. हा भाग नीट लक्षात घेण्यासारखा आहे. सशस्त्र लढा जे व्ही पीने उभारला होता.
त्यावेळी श्रीलंकेतल्या सरकारच्या कारवाईत त्यांच्या अनेक नेत्यांना, म्हणजे या पक्षाच्या अनेक नेत्यांना प्राण गमवावे लागले होते. सन एकोणीसशे नव्वदच्या दशकात या पक्षानं मुख्य राजकीय प्रवाहात सामील होण्याचा निर्णय घेतला आणि तत्कालीन पंतप्रधान, तत्कालीन राष्ट्रपती चंद्रिका कुमारतुंगा यांच्या तत्कालीन सरकारला या पक्षानं त्यावेळी जाहीरपणे पाठिंबा दिला होता. आज हाच पक्ष नॅशनल पीपल्स पॉवर म्हणजेच एन पी पी या राजकीय आघाडीचा एक प्रमुख घटक पक्ष आहे. सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये अनुरा कुमारा दिसानायके यांची त्या पक्षाच्या पॉलिट ब्युरोमध्ये निवड झाली होती. फार महत्त्वाचं स्थान त्यांना पक्षात मिळालं होतं हे एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये. सन दोन हजारमध्ये त्यांचा श्रीलंकेच्या संसदेत खासदार म्हणून रीतसर प्रवेश झाला होता. म्हणजे दोन हजार पासून खऱ्या अर्थाने ते लोकप्रतिनिधी म्हणून त्या भूमिकेत आले. सन दोन हजार चार दोन हजार पाच या वर्षभराच्या काळात दिसानायके यांनी कृषी मंत्री पदाची श्रीलंकेत जबाबदारी सांभाळली होती. त्याचप्रमाणे सन दोन हजार पंधरा ते दोन हजार अठरा या काळात त्यांनी विरोधी पक्षांचे मुख्य प्रतोद चीफ व्हीप म्हणूनही जबाबदारी सांभाळलेली होती. पंचावन्न वर्षीय दिसानायके यांना त्यांच्या राजकीय जीवनात बराच संघर्ष करावा लागलेला आहे. सोपं नाही काम त्यांचं, म्हणजे राजकीय वाटचाल तशी त्यांची सोपी नाही राहिलेली. त्यांचं प्रारंभीचं आयुष्य हे श्रीलंकेच्या अत्यंत ग्रामीण भागात व्यतीत झालं होतं. ग्रामीण भागातच ते लहानाचे मोठे झाले. सन एकोणीसशे नव्वदच्या दशकात विद्यापीठ स्तरावरील शिक्षणाच्या काळात त्यांची राजकीय क्षेत्रातली सक्रियता वाढली. याच सुमारास जे व्ही पी या राजकीय पक्षाच्या माध्यमातनं ते राजकारणात सक्रिय झाले होते. मगाशी आपण त्याचा उल्लेखही केला. खासदार म्हणून ते त्याच पक्षाच्या माध्यमातून संसदेत प्रविष्ट झाले होते. पॉलिट ब्युरोमध्ये त्याच्या आधी ते आले होते. सन एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये या जे व्ही पीच्या अंतर्गत कार्यरत असलेल्या समाजवादी युवा संघटनेच्या राष्ट्रीय संघटक या पदावर दिसानायके यांची नियुक्ती करण्यात आली होती. पुढे मगाशी म्हटल्याप्रमाणे खासदार झाल्यानंतर सन दोन हजार चौदामध्ये जे व्ही पी पक्षाच्या जे व्ही पीच्या थेट अध्यक्षपदावर कार्य करण्याची फार मोठी संधी त्यांना उपलब्ध झाली. म्हणजे दोन हजार ते दोन हजार चौदा हा त्यांचा प्रवास लक्षणीय ठरला. सन एकोणीसशे एकाहत्तर आणि सन एकोणीसशे ऐंशीच्या दशकात, या दशकाच्या किंबहुना उत्तरार्धात जेव्हीपीनं केलेली हिंसक बंडखोरी श्रीलंकेतल्या तत्कालीन सरकारनं मोडून काढली होती. त्याचाही मगाशी आपण उल्लेख केला, त्याचा विचार आपण थोडक्यात केला होता. खरं तर जेव्हीपीची म्हणजे दिसानायके यांच्या मूळ पक्षाची प्रतिमा ही दीर्घकाळ हिंसाचाराशी संबंधित असलेला पक्ष अशीच राहिली होती, ही वस्तुस्थिती, आणि ती कोणाला नाकारता येणार नाही. मात्र आपल्या पक्षाची प्रतिमा आधुनिक बनवण्याचं, देशातल्या युवा मतदारांना जेव्हीपी या पक्षाकडे आकर्षित करण्याचं आणि श्रीलंकेतल्या भ्रष्टाचाराविरुद्ध जोरदार आवाज उठवण्याचं श्रेय हे केवळ आणि केवळ दिसानायके यांनाच द्यावं लागतं. आणि त्यामुळे सातत्यानं सकारात्मक आणि प्रगतिशील नेता किंवा अशी भूमिका घेणारा नेता, म्हणजे सकारात्मक आणि प्रगतिशील अशी भूमिका घेणारा नेता अशी आपली प्रतिमा निर्माण करण्यातही अनुरा दिसानायके हे कमालीचे यशस्वी ठरले. मतदारांनी त्याबाबत आपली पसंती देखील दर्शवलेली आहे. श्रीलंकेमध्ये भारत आणि चीन या दोन्ही राष्ट्रांचे हितसंबंध गुंतलेले आहेत ही वस्तुस्थिती आहे. साहजिकच श्रीलंकेच्या राष्ट्रपद राष्ट्रपती पदावरील नेत्याच्या भूमिकेकडे भारत आणि चीन या दोन्हीही देशांचं अगदी बारीक लक्ष आणि सततचं लक्ष असतं, ते स्वाभाविकही आहे. दिसानायके हे तर मार्क्स आणि लेनिन यांच्या विचारांनीच प्रभावित असलेले नेते आहेत. त्यांनी ही बाब कधी लपवून ठेवलेली नाही, जगाला ही बाब सर्वज्ञात आहे. त्यांचा पक्ष हा उघडपणे डाव्या विचारसरणीचा राजकीय पक्ष असून दिसानायके यांच्या मनात चीनबाबत असलेली ओढ ही आजवर कधीच लप लपलेली नाही, त्यांनी ती लपवून ठेवलेली देखील नाही. त्यातच श्रीलंकेत उभ्या राहत असलेल्या अदानी यांच्या कंपनीच्या विद्युत निर्मिती प्रकल्पाला दिसानायके यांनी यावेळी झालेल्या निवडणुकीच्या प्रचार मोहिमेच्या माध्यमातून अगदी उघडपणे विरोध दर्शवलेला होता. किंबहुना सत्ता मिळाली तर हा प्रकल्प रद्द करण्याचं आश्वासनही त्यांनी आपल्या मतदारांना दिलेलं होतं. त्यामुळे राष्ट्रपतीपदी विराजमान झाल्यानंतर श्रीलंकेच्या या नवीन सरकारचे संबंध भारत आणि चीन या दोन्ही देशांशी नेमके कसे असतील, का त्यात काही बदल होईल, का पूर्वीसारखंच पहिले पाडे पंचावन्न असे राहतील, का चीनकडे ओढा असल्यामुळे भारताकडे दुर्लक्ष करून भारताच्या थोडीशी विरोधातली भूमिका दिसानायके यांच्या सरकारकडून आणि दिसानायके यांच्याकडून घेतली जाईल का, याकडे सर्वांचंच लक्ष होतं. भारताचंही लक्ष स्वाभाविक त्याकडे होतंच.
परस्परांमध्ये गुंतलेले हितसंबंध हा यामधला अत्यंत नाजूक धागा आहे, ही गोष्ट लक्षात घ्यावी लागते. दिसानायके यांच्या डाव्या विचारसरणीच्या आणि चीनबाबत त्यांच्या मनात असलेल्या काहीशा झुकत्या कलाच्या पार्श्वभूमीवर आता श्रीलंकेतलं नवीन सरकार हे भारत विरोधी आणि पूर्णपणे चीन धार्जिणच असेल अशीच शक्यता अनेकांनी गृहीत धरलेली होती, ती वर्तवली देखील होती. दिसानायके यांच्यावर मगाशीच म्हटल्याप्रमाणे अगदी प्रथमपासूनच असलेला मार्क्सवादी आणि लेनिनवादी विचारांचा म्हणजे डाव्या विचारसरणीचा प्रभाव हा जर विचारात घेतला तर त्यांच्या नेतृत्वाखाली स्थापन होणारं नवीन सरकार हे चीन धार्जिणं सरकारच असेल हा असा अंदाज अनेक विश्लेषकांकडून त्यावेळी व्यक्त करण्यात आलेला होता. आणि गंमत म्हणजे त्यांचं सरकार हे कोणत्याही परिस्थितीत केवळ टोकाचं चीन धार्जिणं धोरणच अंगीकारून एककल्ली स्वरूपाचा कारभार करणार नाही असा अंदाज माझ्यासारख्या काही निवडक, मी अभिमानाने आणि आनंदाने सांगेन, अशा विश्लेषकांनी देखील त्यावेळी व्यक्त केला होता. आणि आनंद वाटतोय सांगायला की दिसानायके यांच्या निवडीनंतर हा जो अंदाज आम्ही काही जणांनी व्यक्त केला होता तो अंदाज आता पूर्णपणे खरा ठरला असल्याचं अनुभवाला आलंय. म्हणजे चीनशी संबंध दिसानायके तोडतील असं आपण कुठेच मानलेलं नाहीये आणि ते म्हटलेलंही नव्हतं, पण भारताशीच संबंध बिघडवतील चीनच्या कह्यात जाऊन हे मात्र होणार नाही असा अंदाज आपण व्यक्त केलेला होताच, तो खरा ठरलाय. दिसानायके यांना वस्तुस्थितीची यथार्थ जाणीव आहे. दिसानायके यांच्याकडून श्रीलंकेच्या मतदारांच्या मनात फार मोठ्या अपेक्षा असल्या तरी प्रत्यक्षात मात्र दिसानायके यांचा मार्ग तसा सोपा नाहीये हेही आवर्जून लक्षात घ्यावं लागतं. भारत आणि चीन यांच्याशी असलेल्या संबंधांमध्ये समतोल साधत असतानाच मतदारांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी देखील त्यांना शब्दशः तारेवरची कसरत करावी लागणार आहे ही वस्तुस्थिती आहे, त्याकडे कोणालाही डोळेझाक नाही करता येणार. श्रीलंकेची ढासळलेली अर्थव्यवस्था सावरून श्रीलंकेला पुन्हा एकदा आर्थिकदृष्ट्या सुस्थितीत नेऊन सर्वसामान्य मतदारांना दिलेली आश्वासनं पूर्ण करणं ही बाब खचितच फार आव्हानात्मक असून याची दिसानायके यांना व्यक्तिशः पूर्ण कल्पना आलेली आहे. खरं तर यासाठीच श्रीलंकेचा जुना मित्र असलेल्या भारताची त्यांनी सत्तेवर आल्यानंतर आपल्या पहिल्याच भारत दौऱ्यासाठी, भारताच्या भेटीसाठी म्हणजे पहिल्या परदेश दौऱ्यासाठी प्राधान्यानं निवड केली आणि यातून त्यांनी तो संकेत दिलेला आहे. आधीच श्रीलंकेवर चीनकडून घेतलेल्या प्रचंड कर्जाचा मोठा भार आहे. खरं तर श्रीलंका हा चीनच्या कर्जाच्या सापळ्यात अडकलेला आहे.
सन दोन हजार सहा ते दोन हजार एकोणीस या काळात श्रीलंकेतल्या मूलभूत सुविधांच्या प्रकल्पांमध्ये चीननं तब्बल बारा बिलियन डॉलर्सची गुंतवणूक केली. आकडा नीट लक्षात घेऊया, तब्बल बारा बिलियन डॉलर्स एवढी चीनची थेट गुंतवणूक आहे. श्रीलंकेला आपलं हंबनटोटा हे बंदर याआधीच चीनला नव्याण्णव वर्षांच्या भाडे करारानं द्यावं लागलेलं आहे, यालाही प्राधान्यानं लक्षात घ्यावं लागतं. त्याचवेळी भारतानं मात्र आर्थिक संकटाच्या काळात श्रीलंकेला फार मोठी मदत उपलब्ध करून दिलेली आहे. भारत सरकारनं आत्तापर्यंत पाच बिलियन डॉलर्सची लाईन ऑफ क्रेडिट आणि ग्रँट म्हणजे अनुदान श्रीलंकेला उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यामुळे खरा मित्र असलेल्या भारताशी शक्य तितकी जवळीक वाढवायची, पहिल्या सरकारांनी बिघडवलेले संबंध अधिक सुधारायचे, भारताशी जवळीक कायम ठेवायची आणि त्याचवेळी चीनला मात्र दुखवायचं नाही, हं, असा संतुलित मार्ग दिसानायके यांनी आपल्या कार्यकाळाच्या प्रारंभीच अनुसरलेला असल्याचं दिसतंय. यामुळेच तर पहिला परदेश दौरा भारताचा केल्यानंतर दिसानायके यांनी चीनचा दौरा करण्याचा निर्णय घोषित केला. अशा प्रकारे खरंच कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे की अशा प्रकारे अत्यंत संतुलित भूमिका स्वीकारून चीन आणि भारत या दोन्ही देशांशी सौहार्दपूर्ण संबंध कायम ठेवण्याचं धोरण श्रीलंकेतल्या या नवीन सरकारनं अंगीकारलंय. अनुरा कुमारा दिसानायके यांच्या सरकारनं ते अंगीकारलंय. दिसानायके यांच्या या प्रयत्नांमुळे निदान या भागात च्या भविष्यात तणावाचं वातावरण निर्माण होणार नाही असा आशावाद व्यक्त केला तर तो अप्रस्तुत ठरणार नाही, एवढं या निमित्ताने खात्रीपूर्वक म्हणता येईल.